एकच नंबरच्या पाचशेच्या सहा नोटा दुकानदाराला देऊन केली फसवणूक. शास्त्री चौक येथील ओम किराणा धान्याच्या दुकानदार ओमकार कवळे यांच्याकडे बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका ग्राहकाने तेलाचे दोन पिपे घेतले व त्यानंतर त्यांनी तीन हजार शंभर रुपये दुकानदारांच्या हाती दिले. पाचशेच्या नोटा सहा असून शंभरची नोट वर ठेवून दिल्या कारणाने व गर्दी असल्याने दुकानदाराकडे तो घाई करत होता. दुकानदाराला तेव्हा त्या नोटेबद्दल काही लक्षात आले नाही व त्यांनी ते पैसे गल्ल्यात टाकले. नंतर दुसऱ्या दिवशी त्याच्या लक्षात आले की सदर पाचशेच्या नोटा सहाच्या सहाही एकाच नंबरच्या असून त्या बनावटी असल्याचा त्यांना संशय आला व त्यांनी दत्तापूर पोलीस स्टेशन येथे जाऊन सदर घटनेची माहिती दिली. तरी सर्व व्यापारी बंधूंनी व जनतेने सतर्क राहून पैशांची देवाणघेवाण करताना नोटा तपासून घ्याव्या असे आवाहन शिंदे गटाचे उपजिल्हा संघटक रणजित पाटेकर यांनी जनतेला आवाहन केले आहे.
बुधवारला ओंकार कवडे यांचं ओम किराणा भंडार शास्त्री चौक येथे आहे आणि बुधवारला बाजार असतो आणि याच गर्दीचा संधा घेत हे बनावट नोटा विकणारी टोळी सक्रिय झाली असून त्या टोळीच्या एका गृहस्थाने त्यांच्याकडून दोन तेलाचे पिपे घेतले आणि त्यांना एकतीसशे रुपये दिले आणि यामध्ये सहा पाचशेच्या नोटा व एक शंभरची नोट असे एकतीसशे रुपये दिले आणि त्यांच्या दुकानात गर्दी असल्यामुळे त्यांनी ह्या नोटा तशाच ठेवल्या. परंतु जेव्हा त्यांनी ह्या नोटा काल व्यापाऱ्याकडे दिले असता त्या संपूर्ण सहाही नोटा ह्या एकाच सिरियलच्या असून त्यांची फसवणूक झाली असे त्यांच्या लक्षात येतात. त्यांनी पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली आणि धामणगाव शहरामध्ये हे बनावट नोटा विकणारी टोळी सक्रिय झाली असून संपूर्ण दुकानदारांनी या टोळीपासून सावध राहावे आणि येणाऱ्या प्रत्येक ग्राहकापासून नोटा योग्य पद्धतीने तपासून घेण्यात यावं असं मी सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करतो. आणि आपण हे बघू शकता की एकाच सिरियल नंबरच्या ह्या संपूर्ण साही नोटा यांना देण्यात आलेल्या आहे. तर त्यामुळे प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाकडून नोटाची योग्य प्रकारे तपासणी करून शहानिशा करूनच नोटा घेण्यात यावे असे मी व्यापाऱ्यांना आवाहन करतो.
मी ओंकार नारायण कवळे, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे. माझं शास्त्री चौकात ओम धान्य दुकान असल्यामुळे माझ्या इथे एक ग्राहक आला. त्यांनी मला माझ्याजवळून दोन डबे विकत घेतले आणि मला एकतीसशे रुपये दिले आणि त्यामध्ये पाचशेच्या सहा नोटा एकाच सिरीज असल्यामुळे त्याच्यात एक शंभर रुपये दिले होते वरून. तो हिंदी सायडर आहे.
तुमच्या लक्षात कधी आलं?
नंतर काल आलं ना ते प पैसे मोजताना, मग ते धडकन माया हेच आलं, लक्षातच आलं. अरे म्हटलं, चला आपण फस परसों के दिन गल्ले में.
हम्म.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.